गेल्या काही दिवसापासून मी पोलीस प्रशासनाला सांगत होतो की मी सहकार्य करायला तयार आहे. जे काही गुन्हा घडला, तहसीलदार साहेबांच्यावर जो हल्ला झाला त्या प्रकरणामध्ये मी सहकार्य करायला तयार आहे. याचा अर्थ असा नव्हता की कुठल्या गुन्ह्याचं मी समर्थन करतो. आम्ही कुठल्याही कधी गुन्ह्याचं समर्थन केलं नव्हतं, करणारही नाही. परंतु मानवतेचा दृष्टिकोन आहे आणि जगातल्या सर्वच न्यायालयानं मानवाधिकाराने ह्या गोष्टी मान्य केलेल्या आहेत आणि कायद्यानं संविधानाने ह्या गोष्टी मान्य केलेल्या आहेत की एखादा आरोपी जर आजारी असेल, त्याला मेडिकल एडची गरज असेल तर त्याला ती प्रोव्हाइड करायचं, द्यायचं काम सरकारचं आहे. परंतु आरोपीचा पोलिसांच्यावरती विश्वास नव्हता आणि माझं पोलिसांना हे सांगणं होतं की तुम्ही जर त्याला मेडिकल एड देणार असाल तर तो हजर व्हायला तयार आहे. पोलीस सांगायचे की हा आरोपी अनेक लोकांना फोन करतोय, मी हजर व्हायला तयार आहे. मलाही फोन येतोय, म्हणजे कोकणी साहेबांनी सांगितले की मलाही फोन येतोय. काल रात्री मला उशिरा शिवाजी एकाडे यांचा फोन याचा फोन आला होता आणि त्या फोनमध्ये त्यांनी सांगितलं की मी पी I साहेबांशी बोललेलो आहे, पण मला ते विश्वास नाही, तुम्ही असाल तर मी येईन, मी हजर होईन. मी या काही दिवसामध्ये ॲडिशनल एस पी असतील, पी I असतील, अनेक पोलीस कर्मचारी असतील, यांना वारंवार सांगतोय की तो हजर व्हायचं म्हणतोय, त्याची तब्येत ठीक नाही, त्यालाही जाणीव आलेली आहे की आपल्या आपलं आयुष्य जादा राहिलेलं नाही असं त्याला वाटतंय, त्याच्यामुळे तो हजर व्हायला तयार आहे. मी ॲडिशनल एस पीला बोललो मागच्या वेळेस, ते म्हणले की आमच्या आम्ही कारवाई करू, तुमच्या मदतीची आम्हाला काही गरज नाही. ठीक आहे, ओके, काय माझी हरकत नाही. कदाचित त्यांना असं वाटत असेल की आम्ही एवढे मोठे सिंगम अधिकारी आहोत, मग आमचं श्रेय, अरे ह्या श्रेयासाठी विषय नाही रे, हा माणुसकीचा दृष्टिकोन आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी हे गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, माझी हिस्ट्री घेतली पाहिजे पोलिसांनी, अधिकाऱ्यांनी, खास करून अधिकाऱ्यांनी, की मी कधीही कुठल्या प्रसंगामध्ये अन्यायाची भूमिका किंवा गुन्हेगाराला वाचवायची भूमिका घेतलेली नाही. मी वकिली करतो तो आरोपीला वाचवायसाठी नाही, त्यांच्यामध्ये सुधारणा व्हावी म्हणून वकिली करतो मी. आतापर्यंत माझ्याकडे जेवढे लोक आले त्याला कधीही मी कुणा कुठल्या गुन्ह्याला प्रोत्साहन दिलं नाही किंवा त्याने गुन्हा करावा म्हणून वारंवार करावा म्हणून प्रोत्साहन दिलं नाही. जर तसं कोणी केलं तर मी त्याचं परत वकीलपत्रही घेतलं नाही. पण हे जी काही थोडीशी काही ॲटिट्यूड आहे, तुमच्याकडे काय ॲटिट्यूड आहे, तुम्ही काय लायकीचे आहात अधिकारी? सगळेच नाही, काही अधिकारी चांगले बी आहेत, परंतु तुमचे तोंड सगळी घाणीनं भरलेत, किती खाताय सगळ्याला माहिती आहे. आणि माझ्यासारख्या माणसावरती तुम्ही म्हणजे डोक्यात काय असेल तुमच्या पूर्वग्रह तर ते काढून टाका. मला तुमच्याबद्दल काय पूर्वग्रह नाही, तर असेल तर मला काय त्याची भीती नाही. लहानपणापासून आम्ही याच गोष्टी करत आलेलो आहे. पण जर परिवर्तन होत असेल कोणाच्यामध्ये तर आपण ते ऍक्सेप्ट केलं पाहिजे, स्वीकारलं पाहिजे, संधी दिली पाहिजे. आता या गुन्ह्यामध्ये पोलिसांना जी कारवाई करायची ती कायदेशीर कारवाई करावी. त्यांच्या तपासामध्ये काय निष्पन्न होईल त्यानुसार. मी काय ह्या केसमध्ये वकील नाही, फक्त माझा रोल आहे की त्याला मेडिकल ट्रीटमेंट आरोपीला मिळावी. बाकी त्यानं गुन्हा केला नाही केला पोलिसाचं तपास करतील, चार्जशीट पाठवतील, ट्रायल होईल, कोर्ट निर्णय देईल. याच्याशी माझा काही कन्सर्न नाही, काही संबंध नाही. आणि या केसमधून जे काही लोक ऐकतायत यांनी लक्षात घ्यावं, खास करून तरुणांनी, बेरोजगारांनी, की तुम्ही थोडं विचार करा. गुन्हेगारी प्रवृत्तीकडं किंवा गुन्हेगारी क्षेत्राकडे आपण नाही वळलं पाहिजे. त्याचा शेवट, त्याचा अंत आहे तो वाईट आहे. आतापर्यंत अनेक गुन्हेगार आले गेले, त्याचा अंत शेवट जो आहे तो खूप वाईट आहे. तुमचा वापर कोण करत असेल, कुठला नेता वापर करत असेल, कोणी अधिकारी वापर करत असेल, पैसे घेत असतील, तर ह्या सगळ्या गोष्टी सोडून द्या. खूप म्हणजे हे चांगल्या गोष्टी नाही समाजासाठी. दृष्टिकोन, समाजा दृष्टिकोनातून, सर्वसामान्य लोकांच्या दृष्टिकोनातून ह्या गोष्टी वाईट आहेत. लोकांना नाहक त्रास होतो. ह्या गोष्टीपासून आपण अलिप्त राहिलं पाहिजे. कुठल्याही नेत्यांना आपला वापर करायचा प्रयत्न केला, उद्या मी असेल राहुल मखरे आणि मी कुणाचा वापर करायचा प्रयत्न केला तर मला स्पष्ट नकार दिला पाहिजे की नाही, हे आम्ही तुम्ही स्वतःच्या फायद्यासाठी, राजकारणासाठी किंवा पैसे कमावण्यासाठी तुम्ही करताय, आम्ही तुम्हाला सहकार्य करणार नाही. हे वाळूचे धंदे किंवा हे जे काही दोन नंबर धंदे आहेत, काही पोलीस अधिकाऱ्यांना पैसे मिळतात, काही नेते असतील काही ह्याच्या मागं. आता त्याचं म्हणणं आहे आरोपीचं की मी बऱ्याच गोष्टी बाहेर काढेल, बऱ्याच गोष्टी माझ्याकडे आहेत पोलिसांच्या. पोलीस कदाचित त्याच्यामुळेच त्याला हजर होऊ नये किंवा काही टाळाटाळ करत असावे, ते त्यांनाच कल्पना असेल. आता कोर्टानं, आम्ही कोर्टात त्याला आरोपीला हजर केलं आहे. कोर्टानं थोड्या वेळाने ऑर्डर करेल, दवाखाना मेडिकल एड मिळेल, आम्ही त्याची मागणी केली आहे. त्या त्या गोष्टी होतील. त्यामुळे कोर्ट न्यायालयावरती न्यायव्यवस्थे इंडिपेंडन्स आहे, त्याच्यावरती आमचा विश्वास आहे. आणि राहत राहायला तिथे मी काही दिवसापूर्वी मागं शिवाजी एकारचा ज्या ज्यावेळेस मला फोन आला त्या त्यावेळेस मी पोलीस अधिकाऱ्यांना कल्पना दिली आहे, तहसीलदार साहेबांना कल्पना दिली आहे, प्रत्येक वेळेस कल्पना दिली, असं एकदाही झालेलं नाही. कदाचित असं लोकांचा समज होऊ शकतो की अरे राहुल मखरेने मागं भूमिका काय घेतली, आता काय भूमिका घेतली, माझी तीच भूमिका आहे, काय भूमिका आहे. माझ्या भूमिकेत कुठलाही बदल नाही. मी कुठल्याही आरोपीला पाठीशी कधी घातलेलं नव्हतं, भविष्यातही घालणार नाही. आणि त्यामुळं जर डोक्यात कोणाच्या असेल काय की ही भूमिका कशी काय आजची, तर हे माझं एवढंच सांगणं आहे की मी ह्या संदर्भामध्ये पोलीस अधिकाऱ्यांना, पोलीस कर्मचाऱ्यांना आणि फिर्यादी स्वतः तहसीलदार साहेबांना मी याबाबत वेळोवेळी बोललेलो आहे. जो काय प्रकार घडला, जो काय हल्ला झाला, त्याचं कुणीही समर्थन करू शकत नाही, करणार आहे.
की पाठलाग झाला की म्हणजे तुमच्याशी क- संपर्कात होते, अडचण कुठे येते?
कशाबद्दल
हे पोलिसांची अडचण काय वाटते की त्यांना त्यांनी ताब्यात घ्यायचं होतं, त्यांनी
आता तुम्ही ऐकलं असेल, तुमच्याकडे काय रेकॉर्डिंग झालं असेल, मला निवांत बोलायचे, खूप बोलायचे, आरोपी बोलत होता तुमच्यावर, तर त्याचं काही पोलिसांच्या बद्दल आक्षेप आहेत, काही पोलिसांबद्दल तक्रारी आहेत.
तुमच्याशी त्या तक्रारीचं काय बोलणं झालं?
मी योग्य वेळी काही गोष्टी सांगेन. माझ्याकडे काही तसे भरपूर पुरावे आहेत, काही नाही, भरपूर पुरावे आहेत, पण सध्याला योग्य वेळी काय काही गोष्टी सांगितल्या पाहिजेत.
मागच्या पत्रकार परिषदेत तुमच्यावर अनेकांनी लोकांनी विश्वास ठेवला नाही की वकील साहेब खरंच खरंच बोलतायत की खोटं बोलतायत, की तो तुमच्याकडे मदतीची हाक मारतोय. पण आज जे काय घडलं त्याच्यावरनं विश्वास संपादन झाला किंवा सर्वांचा विश्वास बसला आहे की होता तो संपर्क. तुम्हाला काय वाटतं?
नाही, त्यांना अनेक लोकांना फोन केले होते, ही खरी गोष्ट आहे. काही नेत्यांना फोन केले होते, त्यांनाही त्यांनी अप्रोच झाला असेल. ही गोष्ट मला त्या साहेबांनी सांगितली होती की तो अनेक नेत्यांच्याकडे जातोय, भेटतोय. ठीक आहे, तर माझ्याकडे आला, त्याने मला रात्री सांगितलं, वकील साहेब तुम्ही स्पष्ट वक्ते आहात किंवा तुम्ही काही कोणाची भीडभाड ठेवत नाही किंवा जे काही न्यायाची भूमिका तुम्ही मांडता, जे काय व्हायचे ते माझं होऊ द्या, मला जेल होऊ द्या, शिक्षा होऊ द्या किंवा मी मरू द्या, पण मला तुमच्या मार्फत हर हजर व्हायचं आहे. माझ्या जीविताला काही धोका झाला, माझा पोलिसांवर विश्वास नाही, तुम्ही असाल तर कदाचित शक्यता आहे मदत होण्याची, एक व्यक्ती म्हणून, माणूस म्हणून. आता आता राहिला हा विश्वास म्हणजे प्रश्न की माझ्यावर विश्वास लोकांनी ठेवला असेल नसेल. गेल्या वीस पंचवीस वर्षाच्या सामाजिक जीवनामध्ये विश्वासघाताचं काम मी केलेलं नाही किंवा कोणाला फसवलेलं नाही, त्याच्यामुळं कदाचित वाटलं असेल त्याला की आपण यांच्यामार्फत हजर व्हावं.
कोर्टात आरोपी झोपलेल्या अवस्थेत आता आम्ही पाहिला, त्याची नक्की तब्येत कशी आहे?
हा, त्याचा त्याचे हातपाय सुजलेले आहेत.
पाय सुजलेले आहेत चांगलेच, डोळ्या पिवळे आहेत सध्याला त्याचे, काही वेळेचे लक्षण आहेत, पोटामध्ये दुखतंय, वेदना होत आहेत असं त्याचं म्हणणं आहे.
हम्म.
आणि ही लक्षणं काही ठीक नाहीत. त्याची जी काही प्री हिस्ट्री काढली मेडिकलची तर ती काही लक्षणं ठीक नाहीत. शेवटी आता पोलिसांनी किंवा पुढची काही प्रक्रिया ते करतील.
तो जर हजरच होणार होता तर एवढं फिल्मी स्टाईलमध्ये त्याचा पाठलाग करणं हे
राहुल मखरेच्या मार्फत हजर नाही झाला पाहिजे एवढंच पोलिसांचं म्हणणं होतं.
का असं पण?
माझं असं म्हणणं त्यांना होतं की तुम्ही मला पुढे घेऊ नका, तुम्ही मी त्याला सांगतो हजारो पोलिसांकडे फक्त मेडिकल एड त्याला द्या, त्याला जे काही आजार आहेत गंभीर त्यावर मेडिकल एड द्या, माझी काही हरकत नाही, मी तुम्हाला त्याला तुम्ही जर शब्द देत असाल तर मी त्याला घेऊन येतो. एक जंटलमन वर्ड म्हणून एक असं सभ्य समाजामध्ये, सुसंस्कृत समाजामध्ये एक शब्द आहे, दिलेला शब्द पाळला पाहिजे. जंटलमन वर्ड म्हणतात इंग्रजीमध्ये. तेवढा मला मिळाला असतं तर मी म्हटलं असतं चल मी हजर होतो हजर त्यांच्याकडे. त्यांना असं वाटत होतं की राहुल मखरेच्या मार्फत कसं काय हजर करून घ्यायचं, आमचे काही इज्जत आहे का नाही, किंवा असंही असेल की इज्जतीचा विषय नसेल पण याला महत्व, राहुल मखरेला महत्व मिळेल. मला त्या ह्याच्यावरती काही माझी तुमच्या महत्त्व देण्यावरती न देण्यावरती माझं काहीच नाही. आणि त्यासाठी मी आयुष्यामध्ये काही गोष्टी कधी गोष्टी केल्या नाही. असा शो करणारा माणूस पुढं पुढं करायचं किंवा काहीतरी नाटक करायचं, स्टंटबाजी करायची, स्टंटबाजी काही पोलीस अधिकारी करणार.
आता कोर्टाने नेमकं काय सांगितलंय, पुढचं काय?
आता माहीत कस्टडीमध्ये आरोपी आहे, थोड्या वेळाने रिमांड रिपोर्ट येईल, पोलीस रिमांड रिपोर्ट घेऊन येतील, त्यानुसार कोर्ट पोलिसांच्या ताब्यामध्ये आरोपीला देईल.
हम्म.
पहिले प्राथमिकता राहील की त्याला मेडिकल दवाखान्यामध्ये नेऊन त्याचे चेकअप करायचे, मेडिकल एड त्याला द्यायची.
आतमध्ये कोर्टात तुमची आणि पोलिसांची शाब्दिक चकमक झाली. काय काय काय?
काय कारण होतं, काय शाब्दिक चकमक?
विषय असा होता की जर आरोपी कोर्टामध्ये स्वतःहून हजर व्हायला आलेला असेल, शरणागती पत्करत असेल, स्वतः अटक व्हायला तयार असेल तर पोलिसांनी जी काही सीन केला चित्रपट टाईप, काही गरज नव्हती. तो हजर होणार आहे हे मी पूर्वकल्पना त्यांना दिली होती, पण राहुल मखरेच्या माध्यमातून हजर होते, कशाला त्याच्या अगोदर अटक करायची. त्यांनी काहीतरी मला वाटते टेंभुर्णी सॉरी सरडेवाडी टोल नाक्यापासून त्याचा पाठलाग केला, त्या दरम्यान माझा फोनही झाला आणि मी सांगितलं तुला शक्य असेल तर कोर्टापर्यंत पोहोच, नसेल तर हजर हो, काय पर्याय काय त्याच्यासमोर. पण त्याचा विश्वास न्यायालयावर होता, कोर्टासमोर हजर झाल्यावरती आपल्याला सुरक्षितता मिळेल हे त्याला वाटलं, म्हणून तो इथं हजर झाला कोर्टामध्ये. आणि त्याचा अजूनही पोलिसांवर विश्वास नाही
पोलिसांपासून धोका होत आहे ते म्हणतोय.
असं त्याचं म्हणणं आहे.
हा, ते म्हणत होता.
असं हा तुम्हाला तुम्ही ऐकलंय त्या गोष्टी रेकॉर्डमध्ये आहेत तुमच्याकडे, मला माहीत नाही आहेत का नाही. तो बोलाय की पोलिसांपासून मला धोका आहे.
मी जर काही अं, तोंड उघडलं तर अनेकांना अडचणी निर्माण होतील असं तो म्हणतोय साहेब.
हा, असं तो म्हणला की मी जर तोंड उघडलं तर अडचणी होतील निर्माण, असं त्याचं म्हणणं आहे. पण पण आता माझं आणि
नक्की ह्या अडचणी कोणाच्या नाही?
राजकीय राजकीय नेते
त्याचं बोलणं जे झालं ते तुमच्यासमोर जे आहे तेवढं तेवढं झालं, त्यामुळं माझं आणि त्याची भेट नाही ना.
हं.
आणि फोनवरनं काय बोलणार आहे आपण, बरोबर आहे ना?
हं.
फोनवर आपण किती बोलणार? पण तुम्हाला फोनवर हे सांगायचं आहे की मी जर तोंड उघडलं तर बरेच पोलीस अधिकारी अडचण देतील.
राजकीय नेत्याचं काय पाठबळ त्या पाठीमागे?
राजकीय नेत्याचं पाठबळ मी आता काय बोलू शकत नाही किंवा सांगू शकत नाही, कारण तसं माझी त्याची चर्चा झाली नाही. विनाकारण मी काहीतरी स्टेटमेंट द्यायचं, मग तुम्ही ती हेडलाईन करायचा, ती काही योग्य नाही. तसं ते राजकीय नेत्याबद्दल तो काय बोलला नाही कुठे. पण एक मी तुम्हाला सांगतो की राजकीय नेत्यांनी सुद्धा आपापल्या कार्यकर्त्यांना कुठल्या कार्यकर्त्याला किती मदत करायची, कोणत्या कार्यकर्त्याला मदत करायची, त्यांना किती सहकार्य करायचं, कुठपण सहकार्य करायचं, गुन्हेगारी क्षेत्राला साथ सहकार्य करायचं की नाही, हे निश्चितपणे नेत्यांनी सगळ्या ठरवलं पाहिजे. माझ्यासहित सगळ्यांनी ठरवलं पाहिजे. असं नाही केलं पाहिजे कुठल्या, कधी अजिबात नाही केलं पाहिजे, नाहक लोकांना त्रास होतो.
तहसीलदार यांचा फोन झाला सकाळी.
मी काय सांगितलं की माझा सर्व संबंधितांशी ज्या ज्या वेळेस शिवाजी एकटाचा फोन यायचा किंवा संपर्क व्हायचा त्यावेळेस प्रत्येक वेळेस मी संबंधित पोलीस अधिकारी असतील, तहसीलदार साहेब यांना मी बोललेलो आहे. कारण मी मी जर नाही बोललो, तहसीलदार साहेबांचा माझ्यावर विश्वास आहे. तहसीलदार साहेब तहसीलदार साहेबांनी माझ्या फॅमिलीला मदत केली आहे. आमचे फॅमिली रिलेशन आहेत त्यांचे आमचे, ते शाळेवर येऊन लहान मुलांच्या वर जेवलेले आहेत त्या बाकी मुक्तांच्या. आणि मागच्या वेळेस शाळा बंद पडली असती, त्यांच्यामुळे शाळा राहिली, त्यांनी अन्नधान्याची सोय करून दिली. आणि मी त्यांना आंध्रात ठेवून कसं काय बोलणार आहे? त्यांना आंध्रात ठेवून मी कसं काय करू शकतो काय? त्यांनी मला म्हणजे, आणि मी सकाळी डीवायएसपी साहेबांना सुद्धा फोन केला. ज्यावेळेस मला त्याचा फोन आला, डीवायएसपी साहेबांना फोन केला, त्यांनी उचलला नाही. मग मी खाली मेसेज टाकला वॉन्ट टू टॉक, त्यांचा काही रिप्लाय आला नाही. ठीक आहे, त्याच्यावर ॲडिशनल एस पींना बोललो, तो घ्यायला तर दोन तीन वेळा बोललोय. आपण जेवढे प्रयत्न करायचे तेवढे केले.
हं. जरूर.
वकील साहेब, अ, त्यांनी मगाशी बोलता बोलता असंच म्हटलं की अनेक पोलिसांबाबत माझ्याकडे पुरावे आहेत. तुम्हाला काय त्यांनी पोलिसांची नावे वगैरे काय सांगितले की काय पुरावे दिलेत का?
काय आपण ह्यावरती नंतर बोलू.
हं.
मी काय गोष्टी बोललोय, काय अधिकारी आहेत त्याच्यामध्ये.
हं. ठीक आहे.